आता सध्याचं वातावरण म्हणलं तर भाजपचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये जे आहे, मराठा आरक्षणमुळं भाजप या ठिकाणी पराभवाच्या मानसिकता यापूर्वीच गेलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जो मोठा पक्ष आहे त्याची उभी फूट पडलेली आहे. पवारसाहेब त्यांच्या पॉलिटिकल याच्या करिअरच्या लोएस्ट याला या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या घरात फूट पडलेली आहे. शिवसेना एक मोठा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणातला, त्याच्यामध्ये सुद्धा उभी फूट पडलेली आहे. काँग्रेस पक्ष जो आहे, काँग्रेस पक्ष तर तिकिटासाठी धडपड, त्या एवढ्या मोठ्या पक्षाला तिकिटासाठी धडपड करावी लागत आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातले प्रमुख चार पक्ष जे आहेत ते पक्ष जे आहेत पॉलिटिकली जे आहेत ते त्यांच्या लोएस्ट कॅटेगरीमध्ये आलेले आहेत. आणि अशा वेळी एक फार मोठी संधी जी आहे, एक व्हॅक्यूम या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे की एखादा चांगला नेता जर या ठिकाणी जर निवडणूक लढली तर या अशा नवीन नेत्याला जो आहे या इथली जनता जी आहे ती नक्कीच त्या ठिकाणी या ठिकाणी चान्स दिल्याशिवाय राहणार नाही. आरक्षणाची लढाई जी आहे आता आम्ही मतपेटीतून आम्ही करत आहोत. त्या ठिकाणी काही आमचे नेते, त्यामध्ये छगन भुजबळ साहेब असतील, त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर असतील किंवा आणखीन पक्षातले आणखीन काही नेते मंडळी असतील काँग्रेसमध्ये असतील, त्या सगळ्या नेत्यांचे जे आता भुजबळ साहेबांच्या विषयी आता आम्ही भुजबळ साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की आपण ज्या दिवशी आपण बाहेर पडाले, आता तुमची अडचण आहे, ते पक्षाचे काही नेते आहेत, तुम्ही तिथंच राहिलं पाहिजे, तुम्ही सत्तेत राहिलं पाहिजे, सत्तेत राहूनच आमचा त्या ठिकाणी ओबीसीचा लढा जो आहे तो तुम्ही लढला पाहिजे. ते लढत पण आहेत आणि त्यांनी बाहेर पडावं असं आमची मुळीच इच्छा नाही, पण ज्यावेळी ते बाहेर पडतील त्यावेळी मात्र आमच्या पक्षाचे ते नेते असतील ही भूमिका जी आहे ती आम्ही भुजबळ साहेबांनी सांगितलेली आहे. माध्यमांच्या माध्यमातून सगळ्या ओबीसी समाजाला आम्ही यापूर्वीच याची जाणीव करून दिलेली आहे. नाशिकमधून जर भुजबळ साहेब जर निवडणूक लढले, त्यांचं चाललं आहे नाशिकमधून निवडणूक लढायचं, तर मात्र या नाशिक जिल्ह्यातला पूर्ण ओबीसी जो आहे, भटक्यामुक्त जो आहे मागासवर्गीय, हा पूर्ण ताकदीनिशी हा भुजबळ साहेबांच्या पाठीमागे असेल. ते कुठल्या पक्षामध्ये निवडणूक लढतात हा आमचा विषय नाही, पण ते आमच्या आरक्षणाचे आमचे नेते आहेत, शिलेदार आहेत, आमचे योद्धे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये सुद्धा आज आम्ही जाऊन छत्रपती शाहू महाराज जो आहे त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. कारण या ओबीसीना जे या राज्यामध्ये जे आरक्षण मिळालं पहिल्यांदा, आमच्या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आहेत. 26 जुलै 1902 साली आम्हाला पहिल्यांदा 50% आरक्षण ओबीसीना त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांचे वारसदार आज या ठिकाणी, त्यांचे विचाराचे वारसदार, त्यांचे गादीचे वारसदार आहेत, त्यांचे रक्ताचे वारसदार आहेत, ते आज या ठिकाणी निवडणुकीला उभा आहेत. त्यामुळं आम्ही ओबीसी म्हणून, आम्ही त्यांचे मावळे म्हणून आम्हाला त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्याचवेळी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे शाहू महाराजांना की आपण सुद्धा या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जे आहे आज धोक्यात आलेलं आहे. आज सुद्धा दिवसाढवळ्या कुणब्यांचे दाखले घेऊन त्याचं लचके तोडायचा कार्यक्रम सुरू आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण आम्हाला दिलेले आहे, आपल्या पूर्वजांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे आपलंही कर्तव्य आहे की आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणं हे शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराजसुद्धा कर्तव्य आहे. आणि त्यामुळं आमची अपेक्षा आहे की आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी ते सुद्धा त्यांची खासदारकी जे आहे ते पणाला लावतील अशी आमची अपेक्षा आहे. हे पहा, असं आहे की आम्ही ही भूमिका मी कालच स्पष्ट केलेली आहे की वंचितची आणि प्रकाश आंबेडकरांची युती हे होईल असं आम्हाला वाटत नाही आहे.
जरांगे जरांगे जरांगे.
वंचितची आणि जरांगेंची युती जी आहे ती होईल असं आम्हाला वाटत नाही. पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे त्याला धक्का आम्ही लावू देणार नाही आणि त्याच्या विरोधात जर काय भूमिका आली तर त्याला आमचा नक्कीच आमचा विरोध असेल. आणि अशा प्रकारच्या युतीमध्ये म्हणजे आंबेडकर साहेब जाणार नाही, कारण आंबेडकर साहेबांनी ऑलरेडी भूमिका घेतलेली आहे की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवादी मतदान करायचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण ताट वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण ताट वेगळं आहे. त्यामुळे ही भूमिका आंबेडकर साहेबांनी यापूर्वीच घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेपासून ते दूर जातील आणि ओबीसीच्या विरोधात काय भूमिका घेतील अशी सुतराम शक्यता नाही. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जाहीरपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी या ठिकाणी सांगलीमध्ये प्रकाशांना शेंडगेंना उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तो विषय आता संपलेला आहे. आणि आज काँग्रेसच्या उमेदवाराचा विषयच नाही, कारण शिवसेनेनं त्यांचा एक पैलवान उभा केलेला आहे डबल केसरी, त्यामुळे काँग्रेसचा विषय आता सांगलीमध्ये आता येऊ शकत नाही. आला तर मग दुसरी काय आणखीन कुठे तर चिन्ह बिन्न काहीतरी घेऊन काय काय काहीतरी त्यांच्या हे पहा असं आहे, गोपीचंद पडळकर आता एका प्रमुख पक्षाचे त्या ठिकाणी ते आमदार आहेत, ते नेते आहेत त्या ठिकाणी, त्यामुळं त्यांनी उघडपणे येऊन त्या ठिकाणी आम्हाला आमचा प्रचार करावा अशा प्रकारची भूमिकेमध्ये आम्ही नक्कीच नाही आहे. कारण त्यांची अडचण तिथं निर्माण होऊ नये, कारण त्या पक्षाचं समजा उद्या त्या ठिकाणी सरकार आलं तर त्या ठिकाणी ते मंत्री होऊ शकतील आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचं नेतेपद, त्यांचं आमदारपद जे आहे ते टिकलं गेलं पाहिजे या भूमिकेत आम्ही आहोत. पण आतून मात्र मदत ते आम्हाला नक्कीच करू शकतील. एकीकडे भुजबळ साहेबांच्यावरती अचानक हल्ले जे आहेत ते सुरू केले आणि त्याच्यावरती अक्षरशः खालच्या भाषेत येऊन त्याच्यावरती आणि एवढं हल्ले होऊनसुद्धा, एवढ्या खालच्या प्रकार टीका होऊनसुद्धा भुजबळ साहेबांच्या पक्षातला एकही नेता हा त्यांच्या बाजूने बोलायला तयार नाही, कुणी आमदार त्यांच्या बाजूने बोलायला तयार नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या त्या ठिकाणी बंगल्यावर जाऊन प्रेस घेऊन भुजबळ साहेबांना जर कुणी टार्गेट करणार असेल तर आम्ही महाराष्ट्रामध्ये हे सहन करणार नाही आणि आम्हीसुद्धा जशा तसं उत्तर देऊ शकतो अशा प्रकारे आव्हान जे आहे ते आम्हीसुद्धा त्या ठिकाणी घेतलं. आणि भुजबळ साहेबांना आम्ही बाहेर येण्याची विनंती केली आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे ओबीसींचे महाएल्गार मेळावे जे या महाराष्ट्राने पाहिले, लाखाचे लाखाचे दोन दोन लाखाचे मेळावे जे आहेत त्या ठिकाणी निर्माण झाले. आणि ह्या सगळ्या मेळाव्याच्यामधून एकच मागणी समोर आली की ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाचे अक्षरशः त्याच्यावरती डाका घालण्यात आला दिवसा ढवळ्या, म्हणजे जे कुणबी नाहीत त्यांनासुद्धा कुणबी डिक्लेअर करून त्यांना कुणबी दाखले देऊन ओबीसीमध्ये घुसवण्याचा जो प्रकार जो सुरू झाला तो मात्र जो आहे तो त्याची निंदा करावी तितकी थोडीच आहे. गरीब 375 समाजातल्या गरीब समाजाचं आरक्षण जे आहे ते त्या ठिकाणी दिवसाढवळ्या लुटण्याचा प्रकार महाराष्ट्रात सुरू झाला. एकीकडे मराठा आंदोलकांनी त्यातल्या जरांगे पाटलांनी मागणी केली की रात्री बेरात्री त्या ठिकाणी सरकार GR काढायचं आणि जी मागेल ती मागणी ते मान्य करायची. सगळे सोयऱ्यांचा GR जो आहे, सगळे सोयऱ्यांचा GR तर त्या ठिकाणी वाशीमध्ये त्या ठिकाणी सरकारचे मुख्यमंत्री असतील, सगळे नेते मंडळी जाऊन, मंत्रिमंडळी जाऊन त्या ठिकाणी त्यांची मागणी जी आहे ती मागणीसुद्धा मान्य करण्यात आली. आम्ही त्याच्यावरती जवळजवळ 10 लाख त्या ठिकाणी आम्ही हरकती घेतल्या महाराष्ट्रातून आणि तरीसुद्धा त्यांची जी काय मागणी जी आहे सत्तेच्या माध्यमातून मान्य करण्याचा जो लांछनास्पद प्रकार जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्याच्यामुळं ह्या OBC आरक्षण जे आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त त्या ठिकाणी होण्याच्या मार्गावर आलं. एकीकडे महाराष्ट्र सरकारने कायदा केला किंवा मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण देण्यात आलं, परंतु ते सुद्धा जे आहे त्याला आम्ही पाठिंबा दिला, आम्ही सरकारचं स्वागत केलं. कारण मूळ म्हणजे मराठा आरक्षणाला OBC असेल, भटकेमुक्त असेल, कुणीही विरोध केला नाही. आमचं म्हणणं एवढंच होतं की या गरीब समाजाचं आरक्षण जे आहे त्याला तुम्ही वाटेकरी होऊ नका, ते तुम्ही हिसकावून घेऊ नका आणि त्यामुळं आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त होणार आहे. तुम्ही सत्ताधीश आहात, तुमची सत्ता महाराष्ट्रात आहे, तुमची सत्ता दिल्लीमध्ये आहे, तुम्ही तुमचं आरक्षण जे आहे ते एक तर सध्या जो EWS आरक्षण जे आहे ते घटनात्मक आरक्षण मराठा समाजाला आहे ते वाढवून घ्या, त्यात वेगळा प्रवर्ग करून तुम्ही ते वेगळा प्रवर्ग करून आणखीन वाढवून घ्या, 10% घ्या, 20% घ्या, त्याला आमचं काही म्हणणं नाही, परंतु तुम्ही फक्त OBCचं आरक्षण मागू नका एवढंच आम्ही काय सांगितलं. मराठा आरक्षणाला कुठल्याही OBC नेत्याने, भुजबळनी नाही, मी नाही, कुणीच विरोध केला नाही, पण तरीसुद्धा जे वेगळं आरक्षण दिलं गेलं ते आरक्षणसुद्धा नाकारण्यात या महाराष्ट्रामध्ये आलं आणि पुन्हा सुद्धा हे OBCतलंच आरक्षण आम्हाला पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांचंच आम्हाला जे हे पाहिजे. आता तर मागच्या काही दिवसात जरांगेने एखाद्या विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल तिथल्या आमदाराला पाठिंबा द्यायचा असेल तर त्याच्याकडून बॉन्ड लिहून घेतला पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलं की बॉन्ड असा द्यायचा आहे की मराठा समाजाला OBCतलंच आरक्षण देण्यात येईल आणि सगळे सोयऱ्याचा GR जो आहे तो GR काढण्यासाठी जो कोणी खासदार असेल निवडून येईल, जो कोणी आमदार असेल तो त्या ठिकाणी पाठिंबा देईल आणि तो या विधानसभेमध्ये किंवा पार्लमेंटमध्ये तो आवाज उठवेल, ते बिल पास करेल. अशा प्रकारचा बॉन्ड जो आहे तो बॉन्डसुद्धा मागण्याचा जो आहे या ठिकाणी विषय या ठिकाणी घेण्यात आला. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या एकीकडं लाखा लाखांचे एल्गार मेळावे होत होते आणि दुसरीकडे ह्या ओबीसीच्या आरक्षणाची लक्तरं वेशीवर टांगली जात होती. त्या माध्यमातून एक प्रमुख मागणी समोर आली की कुठल्याही परिस्थितीत आता ज्या सत्तेच्या माध्यमातून हे आरक्षण आमचं लुटलं गेलेलं आहे, ती सत्ता जी आहे ती सत्ता आता आपल्याला हस्तगत केल्याशिवाय आता या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि भटक्या मुक्तांना जे आहे त्या ठिकाणी मानासन्मानानं जगता येणार नाही आणि त्यातूनच नवीन पक्ष, हे स्वतंत्र पक्ष ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा काढला गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी प्रत्येक मेळाव्यामध्ये या ठिकाणी झाली. आणि त्यातूनच त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना पाडण्याची भाषा झाली की भुजबळ साहेबांना आम्ही पाडू, जे ओबीसीचे कोण आमदार आहेत त्यांना आम्ही पाडू, कारण मराठा समाजाचं मतदान जे आहे ते मतदान हे कुठे 1 लाख आहे, कुठे 1.25 लाख आहे, कुठे 1.5 लाख आहे. म्हणजे अशा प्रकारचं आव्हानात्मक भाषा जो आहे पॉलिटिकल जे राजकीय ही जे आव्हान जे आहे ते सुद्धा देण्यात आलं. आणि त्यावेळी आम्ही मात्र सांगितलं की जर अशी भाषा जर कोणी महाराष्ट्रात करत असेल भुजबळ साहेबांना पाडण्याची, तर आम्हीसुद्धा तुमचे आमदार पाडू शकतो. ही भूमिका जी आहे ही भूमिका आम्ही केली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.